पानसेमल रस्त्यावरील रामपुरा फाटा दरम्यान दोन गटात तुफान वाद झाल्याची घटना काल दुपारच्या सुमारास घडली. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले असून यात दोन जण जखमी झाले. या वादादरम्यान गोळीबार झाल्याचा आवाज देखील आल्याचे सांगण्यात येत आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून हाणामारीत जखमी झालेल्या दोघांना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले. गढळदेव जवळील रामपुरा फाटा येथे दुपारपासून दोघे गटात समोरासमोर वाद झाल्याचे सांगण्यात येत आहे. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. या दरम्यान गोळीबार झाल्याचा आवाज आल्याने रस्त्याने जाणाऱ्या वाहनांनी आपले वाहन जागेवर थांबवल्याचे सांगितले जात आहे. घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका स्टेशनचे पोलीस निरीक्षक Jaipal Hire, P S I Kachare, Mohan Patil, Ranjit Valvi, Sandeep Thakare, Pathak हवालदार संजय चव्हाण, धनराज गोपाळ आदींसह घटनास्थळी दाखल झाले होते. हाणामारीत राजल्या भुरला पावरा वयवर्षे बेचाळीस, धरणसिंग शंकर पावरा वयवर्षे बत्तीस हे दोघे गंभीर जखमी असल्याने त्यांना उपचारांसाठी उपजिल्हा रुग्णालय येथे हलवण्यात आले. या परिसरात वनपट्टा घ्या वादातून गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. या वादात पूर्वी दोन तीन जणांचा मृत्यू देखील झाला आहे. आता पुन्हा तिथे वाद झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण आहे. प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.